लाड होत. ते म्हातारं का मंदिरात पते खेळणार होत का मंदिरात तंबाखू खाऊन थुकणार होत का ते म्हातारं दुसऱ्याच्या सोयरीकी मोडणार होत? काय काय म्हाताऱ्याला लय नाद, बापा बापा बापा. गावात सतरंजा जमा केल्या, गाद्या जमा केल्या. आता कोणाची ते सोयरीका असल्या इतक्या गाद्या नसत्यात ना. मग त्या गाद्या जमा केल्या, सतरंजा जमा केल्या, बेडशीट जमा केले, तके जमा केले. विचारलं काय रे? ते म्हातारं संडासचं डबकं हातात, काठी गिठी, काय रे काय? काय नाही म्हणे, अमक्याच्या पोराला पाहुणे पाहिले याची तर आणि त्याचा अंधारात जमलेले आणि काय नाही ते आज काय नाही सुपारीच फुटणार आहे. बर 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 ते पोरीला हो ते काय असेल ते बर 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 काय हुंडा द्यायला रे? हम्म, पस्तीस लाख आले तुम्ही यानं मागितले होते का? नाही नाही, त्या मनन दिले.